दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपाला बहुमत मिळाल्याने हिंगोली येथे भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. या आनंदाच्या क्षणी फटाके फोडण्यात आले आणि कार्यकर्त्यांनी विजयाच्या घोषणा दिल्या. यावेळी आमदार तानाजी मुटकुळे, जिल्हा अध्यक्ष फुलाजी शिंदे, माजी आमदार गजानन घुगे, शहराध्यक्ष कैलास काबरा, माजी जिल्हा परिषद सदस्य अंकुश आहेर, तसेच बोर्डी सोनी, कृष्णा रोहिटिया आणि इतर भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी या विजयाचा उत्साह व्यक्त करत दिल्लीतील यशाने पक्षाला बळ मिळेल अशी भावना व्यक्त केली.
संपूर्ण हिंदुस्थानभर भारतीय जनता पार्टीची सत्ता असायची, देशावर सुद्धा मोदी साहेबांचं सरकार असायचं आणि आमचा हात असलेली दिल्ली, या दिल्लीत आमच्या विरोधातलं सरकार असायचं, याचं दुःख आम्हा सर्व कार्यकर्त्यांना असायचं. पण आज मोदी साहेबांच्या नेतृत्वात, शहा साहेबांच्या नेतृत्वात दिल्लीत मोठ्या प्रमाणात गेल्या 26 वर्षानंतर हे सरकार आज भारतीय जनता पार्टीचं स्थापन होऊ लागलं आहे आणि मोदी साहेबांनी देशभर केलेलं काम, विकासाचा मुद्दा आणि एक है तो सेफ है हा नारा सर्व कामी पडला आणि आज मोठ्या फरकानं भारतीय जनता पार्टीचं सरकार दिल्लीवर आलेलं आहे.
खासदार राऊत म्हणाले की त्यांनी.